नमस्कार, मी डॉक्टर Amit Rajwade, स्त्री आरोग्य व प्रसूती तज्ञ, डॉक्टर जोगळेकर हॉस्पिटल शिरवळ. आज आपण बोलणार आहोत I U I म्हणजे इंट्रा युट्राइन इन्सेमिनेशन या वंध्यत्व निवारणाच्या एका उपचाराबद्दल. I U I म्हणजे काय? I U I म्हणजे वंध्यत्व निवारणामध्ये वापरल्या जाणारी एक उपचार पद्धती आहे. I U I ही उपचार पद्धती कोणाला लागू शकते? ज्यांना प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करून दोन वर्षापेक्षा अधिक काळ होऊन गेलेला आहे, ज्यांना नैसर्गिकरित्या प्रेग्नन्सी राहत नाही आहे, ज्यांना औषधोपचार करून प्रेग्नन्सी राहत नाही आहे, ज्यांच्या शुक्राणूंमध्ये काही समस्या आहे, जसे की शुक्राणूंची संख्या कमी आहे, शुक्राणूंची हालचाल कमी होते, त्या स- जोडप्यांमध्ये I U I पद्धतीने सक्सेस रेट येण्याची शक्यता जास्त आहे. I U I he procedure काय आहे याबद्दल मी तुम्हाला आता थोडक्यात सांगतो. I U आयमध्ये आपण ट्रीटमेंट पाळीच्या दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या दिवसापासून सुरू करू शकतो. त्यामध्ये महिलेला अ, बीज वाढीचं गोळ्या व गरज पडल्यास इंजेक्शन देऊन बीज वाढवण्यात येते. त्यानंतर ठराविक साईजचं बीज झाल्यावरती पतीचे शुक्राणू घेऊन त्यांना एका मशीनमधनं व्यवस्थित प्रोसेसिंग म्हणजे व्यवस्थित धुवून जे खराब शुक्राणू आहेत ते बाहेर काढून जे उत्तम शुक्राणू आहेत ते एका बारीकशा नळीमार्फत अ, त्या महिलेच्या गर्भाशयाच्या आत सोडल्या जाते. या ऑपरेशनसाठी ॲडमिट पूर्ण दिवसाची ॲडमिशन लागत नाही. या ऑपरेशनसाठी भूल लागत नाही. या ऑपरेशनसाठी कुठेही शरीरावर टाक चिरा किंवा टाका घ्यायची गरज पडत नाही. बऱ्याच लोकांना I U I म्हणजेच टेस्ट ट्यूब बेबी असे वाटते, तर तसे नाही. I U I व टेस्ट ट्यूब बेबी या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. I U आयचे फायदे काय? I U आयमुळे ज्यांना नैसर्गिकरित्या प्रेग्नन्सी राहत नाहीये त्यांच्यामध्ये प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता पंधरा ते वीस किंवा पंचवीस टक्क्याने देखील वाढू शकते. I U I याचा खर्च कमी असतो, तरीही सक्सेस रेट चांगला आहे. ज्या जोडप्यांना नैसर्गिकरित्या प्रेग्नन्सी राहण्यात त्रास होतो आहे व वंध्यत्व निवारणाचा पुढील ऑप्शन हवा आहे, त्यांनी आजच डॉक्टर जोगळेकर हॉस्पिटल शिरवळ येथे संपर्क साधावा व तज्ज्ञांचे योग्य व अचूक मार्गदर्शन घ्यावे. नमस्कार.